उपवासाचे ढोकळे तर तुम्ही बरेच वेळेस बनवले असतील, पण अशा पद्धतीने बनवले नसतील, तेही भगर शाबुदाणा न भिजवता अगदी 5 मिनिटांमध्ये हा जाळीदार हलका फुलका उपवासाचा झटपट असा ढोकळा बनवून तयार होते. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्यासाठी काय केलं, एक वाटी भगर घेतला, कुणी याला वरईचा तांदूळही म्हणते, 2 चमचे शाबुदाणा घेतला, मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आणि जेवढा बारीक काढता येईल तेवढा बारीक काढायचा. आता कितीही बारीक केलं तरी त्याचं पीठ तर होणार नाही, अशा पद्धतीने बारीक निघेल. त्यानंतर एक कच्चा बटाटा सालं काढून धुवून पाण्यात घातला, तो कच्चा बटाटा यामध्ये घालायचा. त्यानंतर एक छोटी वाटी आंबट दही घातलेला आहे. दही जर जास्त आंबट नसेल तर थोडंसं लिंबू सत्व वापरा. एक वाटी पाणी टाकून घेतलं आणि एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स केलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकून घेतला. सोडा टाकल्याबरोबर छान हलकं फसफस असं बॅटर बनवून तयार होते. हे पहा अशा पद्धतीने. आता हे करत असताना मी कढईतलं पाणी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ज्या ताटामध्ये लावायचं त्याला तेल लावून घ्यायचं, तेल तूप काही लावू शकता. त्यामध्ये हे बॅटर ओतायचं. बॅटर पाहू शकता कशा पद्धतीचं आहे ते. त्यानंतर कढईतलं पाणी गरम झालं, त्यामध्ये हे बॅटर ठेवायचं आणि 4 मिनटं फुल गॅसवर वाफून घ्यायचं. 4 मिनटामध्ये हा ढोकळा बनवून तयारच होते. तर या ठिकाणी पाहू शकता ढोकळा छान असा फुललेला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर यावर थोडीशी लाल चटणी फिरवली आणि नंतर तडका लावलेला आहे. आता उपवासाचा जो तडका राहील तो तडका यावर टाका. मी फक्त जिरं आणि हिरवी मिरची कट करून त्यावर टाकलेली आहे. त्यानंतर याच्या हव्या त्या आकाराने ढोकळे कट करून घ्या. तर पाहू शकता चाकू जातानीच लक्षात येत असेल खूपच हलका असा जाळीदार हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आहे की नाही बनवायला सोपा? अगदी 5 मिनिटांमध्ये भगर शाबुदाणा न भिजवता हा झटपट ढोकळा आपण बनवू शकतो. आणि ज्यांना कोणाला उपवास नाही हे ढोकळे पाहून ते सुद्धा उपवास धरतील. दिसायला तो खूप मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा आतूनही पहा किती छान अशी याला जाळी आलेली आहे. आता कोणत्याही चटणीसोबत हा तुम्ही खायला घेऊ शकता उपवासाचा. तर खूप मस्त हलका फुलका एकदम स्पॉन्जी 5 मिनिटात उपवासाचा ढोकळा बनवून तयार झाला. तर ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.